आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत डाळ तांदूळ न भिजवता किंवा पीठ न आंबवता अगदी दहा मिनिटांमध्ये झटपट होणारी मऊ लुसलुशीत अशी आंबोळी आज आपण बनवणार आहोत. जाळीदार आणि लुसलुशीत आंबोळी बनवण्यासाठी चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आंबोळी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथं तुम्ही जाड रवा किंवा बारीक रवा कोणताही रवा वापरू शकता. आता हा रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेऊया. त्याचबरोबर एक वाटी मी इथं पोहे घेतलेले आहेत. रोजचेच आपले कांदे पोहे आपण जे बनवतो त्याचेच पोहे इथं मी वापरलेले आहेत. त्याच वाटीने आता एक वाटी दही घेतलेलं आहे आणि एक वाटी इथं पाणी आपल्याला लागणार आहे. आता ही चारही जिन्नस मी समप्रमाणामध्ये घेतलेले आहेत. एक वाटी रवा, एक वाटी पोहे आणि एक वाटी पाणी आणि एक वाटी दही असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला छान असं बारीकसर मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीनं बारीकसर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता यामध्ये चवीपुरतं आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून छान असं पिठामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी ओला नारळ, एक मिरची घेतलेली आहे, फुटाणे डाळ घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान अशी वाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीनं मी इथं हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि चार ते पाच थेंब इथं लिंबाचा रस आपण टाकणार आहोत, ज्यामुळे ही नारळाची चटणी जी आहे ती अजूनच छान अशी चविष्ट होणार आहे. आता याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी कडकडीत तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, चार ते पाच पडी कढीपत्त्याची पानं छान कडक होईपर्यंत ठेवून दिली आणि छान अशी फोडणी आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. आता ही आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. हे पीठ तुम्ही पाहू शकता, रव्यामुळं हे छान असं घट्ट झालेलं आहे. आता हे घट्ट आहे त्यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं हे मिश्रण तयार आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा इनो टाकणार आहे. आता इनो पाहायचं झालं तर खाण्यासाठी किंवा शरीरासाठी एवढा चांगला नाही आहे, पण कधीतरी कधीतरी खायला काहीच हरकत नाही. आता हे इनो आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकूया, म्हणजे जेणेकरून हा इनो ॲक्टिवेट होईल. आणि आता हे छान असं पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊया. पिठा छान असे पिठाला छान असे बुडबुडे येऊ लागतील, हे पहा. आणि आता आपलं हे मिश्रण आंबोळी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं. आता ह्या मिश्रणाची लगेचच आपल्याला आंबोळी बनवून घ्यायची आहे.
त्यासाठी आता इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. कडकडीत पॅन गरम झालेला आहे आणि याच्यावर थोडं पाण्याचा शिपका देऊन हा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. आणि ही तयार पिठाची आंबोळी आता आपण याच्यावर बनवायची आहे. हे पहा, जास्त जाड किंवा जास्त पातळ न बनवता मध्यमसर आपण हे पीठ छान असं पसरवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं असं ठेवून द्यायचं आहे आणि दोन मिनटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता मस्त अशी याला जाळी सुटलेली आहे आणि छान असं तेल कडेने सोडून घेऊया, म्हणजे छान याच्या कडा ज्या आहेत त्या छान सुटल्या जातील. आणि आता आपली ही आंबोळी भाजून तयार झालेली आहे, बाजूला काढून घेऊया. त्याच पद्धतीनं आपण पाण्याचा शिपका मारून परत त्याच पद्धतीनं पीठ छान असं पसरवून घेऊया. कडेने छान असं तेल सोडायचं जेणेकरून कडा ज्या आहेत त्या छान सुटल्या जातील. आणि त्या झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला असंच हे आंबोळी भाजून घ्यायची आहे. दोन मिनटानंतर झाकण काढायचं आणि छान अशी आपली आंबोळी भाजून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. हे पहा, छान अशी भाजलेली सुद्धा आहे. आता ही भाजून घेतलेली आंबोळी आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा इथं आंबोळी ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आंबोळी दोन्ही बाजूनी भाजायची असेल तर तीसुद्धा भाजू शकता, पण एका बाजूनी भाजल्यामुळे छान मऊ लुसलुशीत राहते. इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. मऊ लुसलुशीत आपली अगदी झटपट होणारी आंबोळी बनवून तयार झालेली आहे आणि सोबत आपली ही चटणीसुद्धा खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आंबोळी आपली खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.